कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. येथील माऊलीचे आषाढ वारीसाठी श्रींच्या मंदिरातून 29 जूनला प्रस्थान होत आहे. यासाठी महिनाभराची प्रवासातील आवश्यक साहित्य, किराणा, मानपान, श्रींचे वैभवी पालखी सोहळ्यातील वैभवी लवाजमा साहित्याची जमवाजमव अंतिम टप्प्यात आली असल्याची माहिती सेवक व्यवस्थापक श्रीधर सरनाईक यांनी दिली आहे. आळंदी देवस्थानच्या जुन्या भक्त निवासाचे जागेतील श्रींची कोठी लहान मोठ्या सुमारे हजारवर वस्तू साहित्याने भरवलेली आहे. गेल्या महिनाभरापासून यासाठी तयारी सुरू असल्याचे सरनाईक यांनी सांगितले. या साहित्यामध्ये सुई दोऱ्यापासून श्रींचे पूजा साहित्य, श्रींचे महाप्रसाद नैवेद्यासह भाविक वारकरी यांच्या सोहळ्यातील भोजन व्यवस्थेतील किराणा, वाहतूक व्यवस्था, बैठक व्यवस्था, श्रींची वैभवी तंबू, श्रींचे पोशाख, पूजा साहित्य, विद्युत व्यवस्थेचे साहित्य, सोहळ्याचे करण्यापासून ते संपर्काच्या आधुनिक साहित्यापर्यंत सर्व प्रकारची चीजवस्तू, जिन्नस, मसाल्याचे पदार्थ, मानकऱ्यांचे मानपान साहित्य अशा विविध साहित्याने श्रींची कोठी सजली आहे. यासाठी आळंदी देवस्थानच्या प्रथा परंपरांचे पालन करीत कामकाज करण्यात आले आहे. आळंदीतून पंढरीस जाण्यासाठी श्रींच्या मंदिरात सर्वत्र लगबग सुरू आहे. यातीलच एक भाग म्हणून अनुभवी प्रभारी मच्छी व्यवस्थापक श्रीधर सरनाईक यांचे मार्गदर्शन खाली श्रींची कोठी सर्व आवश्यक वस्तूंनी सुसज्ज सजली आहे. प्रवासाची सुरक्षेची साधने, महाप्रसाद, किराणा, सोहळ्यातील वैभवी लवाजमा आदींचा समावेश असल्याचे श्रीधर सरनाईक यांनी सांगितले. यातीलच एक भाग म्हणून अनुभवी प्रभारी मच्छी व्यवस्थापक श्रीधर सरनाईक यांचे मार्गदर्शन खाली श्रींची कोठी सर्व आवश्यक वस्तूंनी सुसज्ज सजली आहे. प्रवासाची सुरक्षेची साधने, महाप्रसाद, किराणा, सोहळ्यातील वैभवी लवाजमा आदींचा समावेश असल्याचे श्रीधर सरनाईक यांनी सांगितले. चांदीच्या रथातून श्रींची पालखी पंढरीस जाण्यास नेण्यात येणार आहे. या रथाचे देखभाल आणि दुरुस्तीचं काम झालं आहे. रथास पॉलिश करण्याचं काम लवकरच सुरू होणार आहे. भक्त निवासाचे जागेमध्ये श्रींचा रथ असून येथेच सजवण्यात येणार आहे. आळंदी मंदिरात देवस्थानचे प्रमुख विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, विश्वस्त योगी निरंजन नाथजी, भावार्थ देखणे, व्यवस्थापक माऊली वीर यांच्या मार्गदर्शनाखाली श्रींच्या पालखी सोहळ्यासाठी तयारी करीत आहे. मंदिरात विद्युत रोषणाईच्या कामासाठी सुरुवात झाली आहे. दर्शन बारीतील मार्गिकेचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. श्रींची कोठी सजल्याने सोहळा समीप असल्याचं दिसत आहे. 29 जूनला प्रस्थान, एक दिवसाचा मुक्काम पाहुणचार घेऊन सोहळा 30 जूनला भल्या पहाटे पंढरीस जाण्यास पुण्यनगरीकडे मार्गस्थ होईल. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी. Savdhan Hindusthan news.